नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे सावंत ह्यांच्या कुटुंबाची एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे जय श्री महाकाल. ही कथा आपल्याला श्री आशुतोष विलास वाकडे ह्यांनी पाठवली आहे. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार, मी श्रीकांत. आता ही डायरी लिहायला घेत आहे. आत्ता बऱ्याच लोकांच्या मनात असे प्रश्न येतील की कोण हा श्रीकांत, नाव सुद्धा कधीही ऐकलेलं नाही, ह्याला कोणी ओळखत सुद्धा नाही, मग ह्याची डायरी वाचणार तरी कोण? पण तसं नाहीये. मी ही डायरी मनावरील ताण हलका करण्यासाठी लिहित आहे. मी सध्या पोलीस खात्यात एका मोठ्या पदावर कार्यरत आहे. साहजिकच कामाचा ताण खूप जास्त आहे. कामामुळे त्रस्त होऊन मी परवाच एका मानसोपचार तज्ज्ञांकडे गेलो होतो. आता तुम्ही म्हणाल की मानसोपचार तज्ज्ञांकडे गेला म्हणजे वेडा आहे की काय? कारण मानसोपचार तज्ज्ञांकडे शहाणी लोक जात नाहीत असा लोकांचा समज असतो. पण एका वेड्याला पोलीस खात्यात इतक्या मोठ्या पदावर घेत नाहीत हे तर मान्य करावंच लागेल. असो, तर त्या मानसोपचार तज्ज्ञांनी मला असा सल्ला दिला की तुमच्या मनात जे काही येतं, मग त्या जुन्या आठवणी असोत, दररोजचे उपक्रम असोत किंवा काहीही असो, ते तुम्ही प्रत्यक्षात लिहून काढा. त्यातून ताण हलका होईल आणि त्यासाठीच मी ही डायरी लिहित आहे. माझ्या आयुष्याला नाट्यमय सुरुवात मी IPS झाल्यावरच झाली, कारण त्याआधी मी एक सामान्य UPSCची तयारी करणारा विद्यार्थी होतो. फक्त अभ्यास आणि मी. मी IPS झालो त्याला आता 10 वर्षे झाली. त्यावेळेची ही घटना आहे. माझं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि मी माझी नियुक्ती असलेल्या जिल्ह्यात रुजू झालो. मला कामाचा काहीच अनुभव नव्हता. ह्याआधी मी कुठेही कधीही काम केलं नव्हतं. त्यामुळे माझ्या वरिष्ठांकडून आणि माझ्या कनिष्ठांकडून सुद्धा मी बऱ्याच साऱ्या गोष्टी शिकत होतो. असे एक वर्ष काम करण्यात निघून गेलं.
अचानक एके दिवशी साधारण सकाळी 10 वाजता माझ्या केबिन बाहेर आरडाओरडा सुरू झाला. मी माझ्या पीएला बाहेर काय चाललं आहे हे पाहून यायला सांगणार इतक्यात एक माणूस धाडकन केबिनमध्ये घुसला. त्याच्या मागे 2 हवालदार आत आले. ते त्या माणसाला अडवण्याचा प्रयत्न करत होते. मी त्या माणसाकडे पाहिले. साधारण 60 वर्षे वय असेल त्या माणसाचं. त्याच्या डोळ्यात एक चमक होती आणि कसला तरी अभिमान त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. मला SP साहेबांशी बोलायचंय असे तो मोठ्याने म्हणत होता. मी त्या माणसाचं वय विचारात घेऊन त्या 2 हवालदारांना त्याला सोडायला सांगितलं. तो माणूस थकल्या भागल्या अवस्थेत उभा होता. मी त्याला बसायला सांगून पाणी दिलं आणि बाकी सर्व जणांना केबिन बाहेर जाण्यास सांगितलं. आता केबिनमध्ये मी आणि तो माणूस असे दोघेच होतो. त्याने शांतपणे पाणी प्यायले आणि त्याच्या बॅगेतून वृत्तपत्र काढत तो म्हणाला, साहेब, मी एक खून केलाय आणि त्याची कबुली द्यायला मी इथे आलो आहे. मी जे केलं त्याबद्दल मला कसलाच पश्चाताप होत नाहीये. आपण मला कोणतीही शिक्षा देऊ शकता, असे म्हणत त्याने ते वृत्तपत्र माझ्या समोर ठेवलं. त्या स्थानिक वृत्तपत्रात ठळक अक्षरात स्थानिक आमदार ह्यांच्या मुलाचा रक्ताची उलटी होऊन मृत्यू अशी बातमी छापली होती. ती वाचून मी अवाकच झालो. प्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा आणि ह्या घटनेचा आणि तुमचा काय संबंध? रक्ताची उलटी टीबी, कॅन्सर ह्याने सुद्धा होऊ शकते. तुम्ही ह्यात काय केलं आहे ते सांगा, मी म्हणालो. माझ्या या बोलण्यावर तो माणूस म्हणाला, माझे नाव बाबा सावंत. हे नाव ऐकताच माझ्या लक्षात आलं की हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचे कार्य खूपच चांगले आहे. मी मात्र त्यांना प्रत्यक्षात पहिल्यांदाच भेटलो होतो. बाबा सावंत पुढे म्हणाले, साहेब, मीच ह्या माणसाच्या मृत्यूचं कारण आहे. तुम्ही स्पष्ट शब्दात सांगा, मोघम शब्दांनी कसं काय समजेल मला, मी म्हणालो. आणि मग माझ्या आयुष्यातील सर्वात चमत्कारिक, गूढ, अकालनीय अशी कथा त्यांनी मला सांगितली आणि तीच मी त्यांच्याच भाषेत तुम्हाला सांगत आहे. त्यांनी आवंढा घेतला आणि बोलायला सुरुवात केली.
मी बाबा सावंत, शिक्षण MSc आणि PhD. एका महाविद्यालयात शिक्षक आणि थोडेफार सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो. इथल्या एका आमदाराचे अवैध दारूचे धंदे, मटके अड्डे ह्याच्या विरोधातील निर्देशनांचे नेतृत्व मी केले आहे. पण असे म्हणतात ना, दिव्याखाली अंधार असतो आणि तसंच झालं. मी बाहेर सामाजिक कार्य करत होतो, पण माझे माझ्या घराकडे दुर्लक्ष होत होतं आणि त्याचीच मोठी किंमत मला चुकवावी लागली. आमचे 3 लोकांचे कुटुंब होते. मी, माझी बायको वृंदा आणि माझी मुलगी ईश्वरी. ईश्वरीने नुकतेच 12वीची परीक्षा चांगल्या मार्कांनी पास होऊन FYBA ला प्रवेश घेतला होता. दिवस चांगले जात होते. ईश्वरी अभ्यासात हुशार होतीच. आपला अभ्यास बरा आणि आपण बरे असा तिचा रवैया होता. पण म्हणतात ना, सरळ आयुष्य कोणाचेच फार काळ चालत नाही. त्यात घातक वळणे येतात आणि तसेच एक घातक वळण माझ्या मुलीच्या आयुष्यात आलं. इथल्या स्थानिक आमदारांचा मुलगा संपत अत्यंत उनाड आणि हैवान वृत्तीचा होता, जो आज मेला. महाविद्यालयाच्या बाहेर मुलींची छेडछाड काढ, कोणाला तरी मार, चंदा वसूल कर हा त्याचा नित्याचा उपक्रम होता. चुकीच्या मार्गाने आलेला पैसा आपल्या बरोबर असे दुर्गुण आणतो म्हणतात, हे अगदी खरंय. आमदारांच्या वाईट मायेतून ही घाण जन्माला आली होती. सत्तेचा गोरगरिबांसाठी वापर करणारे महात्मे कुठे आणि कुठे हे हैवान. संपत येणाऱ्या जाणाऱ्या बायकांवर नजर ठेवी आणि त्यांच्या मार्गावर जात असत. त्या दिवशी साधारण 5चा सुमार होता. शनिवार होता. महाविद्यालय सुटलं, पण ईश्वरी अभ्यासिकेत अभ्यास करत बसली होती. तिच्या मैत्रिणी लवकर घरी गेल्या. येताना ईश्वरी एकटीच घरी यायला निघाली, तेव्हा तो संपत आणि त्याचे चमचे बाहेर होतेच. त्यांनी ईश्वरीची छेड काढायला सुरुवात केली. तिने रागाने त्यांच्याकडे पाहिले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. ती पळत पळत घरी आली आणि घरी येऊन मला सर्व सांगितलं. मी तडक महाविद्यालयात जाऊन मुख्याध्यापकांकडे तक्रार केली आणि त्वरित कारवाई न केल्यास पोलिसात जायचं ठरवलं. ह्याचा फारसा फरक पडणार नव्हता, कारण आमदाराच्या पोराशी पंगा घ्यायची हिंमत होणार कोणाला? मध्ये काही काळ गेला. मला 2 दिवसांसाठी पुण्याला एका अनाथाश्रमाला भेट देण्यासाठी जायचं होतं.
बाळा, तू चिंता करू नकोस. तू मैत्रिणींसोबतच महाविद्यालयात जा आणि त्यांच्याच बरोबर घरी ये आणि काही लागलं तर मला कळव, मी म्हणालो. खरे तर वृंदा मला जाऊ नको म्हणून सांगत होती, पण मी सामाजिक कार्याला प्राधान्य देत पुण्याला गेलो. पण मला काय माहीत होतं की ह्या चुकीचे मला भयानक परिणाम भोगावे लागतील. मंगळवारी ईश्वरी तिच्या मैत्रिणींसोबत महाविद्यालयात जायला निघाली. तिला दिसलं की महाविद्यालयाबाहेर संपत आणि त्याची गँग नव्हती. ते पाहून तिला फार बरं वाटलं. पण ही वादळापूर्वीची शांतता होती. ईश्वरी वर्गात बसून एकाग्रतेने शिक्षकांचे लेक्चर ऐकत होती. अचानक 10 लोक वर्गात तलवारी घेऊन घुसले आणि त्यांनी शिक्षकांना तलवार दाखवून गप्प केलं. त्या नरधामांनी ईश्वरीचे केस पकडले आणि फरफटत वर्गाच्या बाहेर नेलं आणि गाडीत टाकून आमदारांच्या फार्म हाऊसवर नेलं. तिकडे तो नरधाम संपत होताच. मी मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती ह्याचा राग त्या राक्षसाला आला होता आणि आपली मर्दानगी तो माझ्या गरीब मुलीवर दाखवत होता. त्यापुढे जे काही झालं ते मला सांगवत नाही साहेब. दुसऱ्या दिवशी ईश्वरीचा मृतदेह आमच्या घरासमोर ठेवला होता. वृंदाला हे सहन झालं नाही आणि हृदयविकाराच्या झटक्यानं ती सुद्धा गेली. 2 दिवसात होत्याचं नव्हतं झालं. माझे आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी बर्बाद झालो. माझ्या या हातांनी मी माझ्या बायकोचे आणि मुलीचे अंत्यसंस्कार केले. नंतर पोलिसात जाऊन तक्रार देऊन मी दमलो. कोणीही मला दाद दिली नाही. संपत किती देव माणूस आहे आणि त्यांच्यावर असे आरोप करताना तुम्हाला लाज नाही का वाटत, अशा प्रतिक्रिया आमदारांच्या चमच्यांकडून मिळाल्या. अर्थातच पोस्टमॉर्टम झालं नाही. मी फार निराश झालो. सत्यमेव जयते असं म्हणतात, पण इथे असत्याचा विजय झाला होता. माझ्या मुलीवर अत्याचार करून तो नरधाम राजरोस फिरत होता. ह्या घटनेनंतर मी घरीच राहायला लागलो. जास्त बाहेर जात नव्हतो. आत्महत्या करण्याचे विचार मनात येत होते. एके दिवशी संपत त्याच्या गँगसोबत माझ्या घरी आला आणि मला म्हणाला,
थेरड्या, तुझ्या मुलीवर मीच अत्याचार केले आहेत आणि तिला मारून सुद्धा मीच टाकलं आहे. तुझ्यात दम असेल तर कर काय करायचं ते.
असे बोलून शिव्या देत घराच्या बाहेर पडला.
माझं वय 60. मी ह्या लोकांशी कसा काय लढणार? माझ्या जीवनाची होणारी विटंबना मला पाहवत नव्हती. एके रात्री मी आत्महत्या करण्याच्या हेतूने जवळच्या नदीच्या पुलावर गेलो. वेळ साधारण 12ची होती. नदीचे पाणी प्रचंड वेगाने वाहत होते. मी पुलाच्या कठड्यावर उभा होतो. मला वृंदा आणि ईश्वरीची आठवण झाली. मनात तीव्र कळ उठली. डोळे भरून आले. मी मोठ्याने म्हणालो, वृंदा, ईश्वरी, मी येतोय तुमच्याकडे. ह्या नीच जगात मला एकट्याला राहायचं नाही. असे म्हणून मी पाण्यात उडी मारणार इतक्यात माझा शर्ट पकडून कोणीतरी मला बाहेर ओढलं आणि पुलावर धाडकन पाडलं. त्या माणसाने भगवे वस्त्र परिधान केले होते. कपाळावर भस्म, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा आणि डोळ्यात ब्रह्मचार्याचे तेज दिसत होते. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर मी माझे दुःख क्षणात विसरलो आणि न कळत माझे हात जोडले गेले. माझ्या खांद्यावर हात ठेवून ते मला पुलाच्या दुसऱ्या बाजूस घेऊन गेले आणि एका दगडावर बसवलं आणि मग माझ्या डोक्यावर हात ठेवून मला विचारलं, बाळा, आत्महत्येसारखे पाप तू का करतोयस? तसे पाहायला गेले तर तो संन्यासी माणूस अवघ्या 30 वर्षांचा होता. परंतु सर्व जगाची माऊली होणे हे संन्यासी धर्माचे पहिले कर्तव्य आहे, म्हणून ते मला बाळ म्हणाले. मी जोरात रडायला लागलो आणि कसे कोण जाणे मी त्यांना माझ्या जीवनात घडलेली ती सर्व घटना सांगितली. मला मरू द्या महाराज, मला ह्या विडंबनेपासून सोडवा. मी त्यांचे पाय पकडून रडत होतो. बाळ, माझे नाव शारंगपाणी आहे. ह्या न्यायालयात त्या नीच माणसाला शिक्षा झाली नाही तरी वरच्या म्हणजेच महाकालच्या न्यायालयात शिक्षा जरूर होईल. माझ्यावर विश्वास ठेव. माझे गुरु श्री अघोरनाथ महाराज यांच्याकडे आपण जाऊ. ते जे म्हणतील त्याच्याने तुझे समाधान नाही झालं तर मग मी स्वतः तुला पुलावरून ढकलून देईन. मग तर झालं, ते संन्यासी म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून मी शांत झालो. त्यांनी त्यांच्याकडील भस्म मला लावलं. पलीकडील 2 डोंगर सोडून जे घनदाट जंगल लागतं तिकडे आपण त्यांना अमावस्येला रात्री भेटायला जाऊ. मला 3 दिवसांनी इथेच रात्री 12 वाजता येऊन भेट. मी आजपासून 3 दिवस इथेच थांबणार आहे. आता तू निश्चिंत मनाने घरी जा आणि कुठेही ह्याची वाच्यता करू नकोस, ते संन्यासी म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून मी घरी आलो. शारंगपाणी ह्यांनी मला नवजीवन दिलं, तसेच जीवन ध्येय सुद्धा दिलं.
मानसोपचार तज्ज्ञ फ्रँकल म्हणाले होते, ज्याला जगण्यामागचा उद्देश माहीत असतो तो कसाही कितीही वाईट वेळ आली तरी जगतोच. संपतला शिक्षा देणं हे माझं जीवन ध्येय होतं. परत कुठलीही ईश्वरी बळी जाऊ द्यायची नाही हे मी ठरवलं. 3 दिवसांनी ठरल्याप्रमाणे रात्री 11च्या सुमारास मी घराबाहेर पडलो. बाहेर काळा कुट्ट अंधार होता. चांदणे लुकलुकत होतं. पूर्वी मला जर कोणी असे अमावस्येला जंगलात जा असे म्हटले असते तर मला जमलेच नसते. भीतीने माझी बोबडीच वळली असती. पण आता परिस्थिती बदलली होती. मला जगण्याचे एकच ध्येय होतं. मी रात्री 12 वाजता पुलावर पोचलो. शारंगपाणी त्याच दगडावर ध्यान लावून शांत बसले होते. विलक्षण सुंदर हास्य त्यांच्या चेहऱ्यावर होतं. तारकांचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर होता. मी त्यांच्या पाया पडणार इतक्यात ते म्हणाले, बाळा आलास तू, चल आता निघू. आम्ही निघालो. ते 2 डोंगर आम्ही पार केले तसे आम्हाला ते घनदाट जंगल लागलं. शारंगपाणी पुढे आणि मी मागे असे चालत होतो. साधारण 4 किलोमीटर जंगलात चालल्यावर एक विस्तीर्ण मैदानी प्रदेश लागला. त्याच्या शेवटी एक झाड होतं. त्याच्या खाली शेकोटी लावली होती आणि तिथे एक माणूस बसला होता. जेव्हा आम्ही त्या माणसाच्या जवळ गेलो आणि आजूबाजूला मी नजर टाकली तेव्हा असं लक्षात आलं की ते स्मशान होतं. त्या माणसाची दाढी, जटा वाढल्या होत्या. रात्री भयानक थंडी असून सुद्धा त्या माणसाने फक्त लंगोटी घातली होती. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या. मुखात जयशंकर असे नाव होते. डोळे बंद होते. चेहऱ्यावर विलक्षण तेज दिसत होतं. त्यांना शारंगपाणी यांनी साष्टांग नमस्कार घातला. बाळा, हे माझे गुरु श्री अघोरनाथ महाराज, ह्यांना तू मनोभावे शरण जा, शारंगपाणी म्हणाले. मी सुद्धा त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि आम्ही अघोरनाथांच्या समोर मांडी घालून बसलो. काही वेळ गेला तसे महाराजांनी डोळे उघडले आणि प्रथम माझ्याकडे पाहिले. त्यांची नजर तलवारीच्या पात्यासारखी धारदार होती. त्यांच्या नजरेला नजर मिळवण्याची माझी हिंमत होत नव्हती, म्हणून मी माझी नजर खालीच ठेवली.
बाळा, तू बाबा सावंत तुझ्या निरागस मुलीच्या हत्येचा बदला घेण्यासाठी इथे आला आहेस, बरोबर ना? त्यांचे वाक्य ऐकून मी अवाकच झालो. फक्त 3-4 सेकंद त्यांच्या डोळ्यात पाहिल्यावर त्यांना सर्व समजलं होतं. डोळे हे मनाचे प्रतिबिंब असते. ज्यांची एकाग्रता खूप जास्त असते त्यांना दुसऱ्याच्या मनातले विचार स्पष्ट कळतात. हे मी श्री स्वामी विवेकानंद, समर्थ रामदास स्वामी, जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या चारित्र्यात वाचलं होतं. पण त्याचा दिव्य अनुभव मला आज प्रत्यक्षात आला होता. मी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. बाळा, तू योग्य ठिकाणी आला आहेस. अशा नीच लोकांना शिक्षा करण्यासाठीच मी इथे बसलो आहे. भगवान शंकराचे कार्य संहाराचेच आहे, असे म्हणून त्यांनी समोरचे भस्म माझ्या कपाळाला लावलं आणि ते पुन्हा म्हणाले, वर झाडावर बघ. मी वरती त्या झाडावर पाहिलं तर साधारण 5 ते 10 माणसे वरती बसली होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर आसुरी हास्य होतं. डोळे लाल होते आणि असुरलेल्या जिभा बाहेर आल्या होत्या. मी घाबरून माझ्या बाजूला पाहिलं तर मी, शारंगपाणी आणि अघोरनाथ महाराज ह्यांच्या वर्तुळाबाहेर अनेक भयंकर माणसे प्रेतात्मे बसले होते. ते जोर जोरात खिदळत चित्कारत होते. ते दृश्य पाहून मला दरदरून घाम फुटला. शारंगपाणी मंद स्मित करून माझ्याकडे पाहत होते. अघोरनाथ महाराजांनी माझा हात हातात घेतला तसे सगळे प्रेतात्मे अचानक गायब झाले. मी पुन्हा झाडावर पाहिलं तर कोणीच नव्हतं. बऱ्याच गोष्टी जगात अशा असतात ज्या एकासाठी खऱ्या आणि योग्य असतात, पण त्याच दुसऱ्यासाठी खोट्या आणि अयोग्य असू शकतात. आपल्याला ह्यांची भीती नाही वाटत? मी महाराजांना घाबरतच विचारलं. <laughs> बाळा, मी शंकराचा भक्त आहे. भूत, प्रेत, पिशाच हे सर्व शंकराच्या जवळच असतात. मग हे सगळे माझ्या जवळचे नाही का? आपण आपल्या लोकांना बघून कधी घाबरतो का? महाराज हसत म्हणाले. तसे मी निरुत्तर झालो. ते पुढे बोलू लागले. बाळा, आता ध्यान देऊन ऐक. आजपासून 15 दिवसांनी पौर्णिमेची रात्र असेल. त्या दिवशी दारू, एक कोंबडी, 1 किलो भात अशी सामुग्री घेऊन शारंगपाणी ह्यांच्या सोबत ये आणि जमलं तर त्या संपतचा केस किंवा फोटो काहीतरी घेऊन ये. इतके बोलून ते पुन्हा ध्यानस्थ झाले. मी महाराजांचा निरोप घेतला.
शारंगपाणी मला रस्त्यात जाताना म्हणाले, माझे गुरु 12व्या दर्जाचे अघोरी आहेत. त्यांनी जर कोणाच्या नावाने पूजा बांधली तर कोणीही त्याला वाचवू शकत नाही. माझे गुरु पैशांसाठी काहीच करत नाहीत. फक्त लोकपयोगी कामांसाठी ही विद्या वापरतात. ते जंगल कधीच सोडत नाहीत. मी घरी आलो. दुसऱ्याच दिवशी वर्तमानपत्रात संपतचा फोटो छापून आला होता. कुठल्या तरी दुकानाच्या उद्घाटनासाठी तो गेला होता. मी तो फोटो काळजीपूर्वक कापून त्याचे कात्रण प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलं. एक कोंबडी आणि 1 किलो तांदूळ मी आणून ठेवले. प्रश्न दारूचा होता. आयुष्यात दारू कधीही न प्यायलेला मी दारू दुकानातून आणणार तरी कशी? शेवटी शहराच्या बाहेर हायवे लागायच्या आधी एक बार होता. तिथे मी गेलो. योगायोगाने त्याच बारमध्ये संपत सुद्धा होता. तो पूर्ण मद्यधुंद अवस्थेत होता. त्याचे चमचे दारू पिण्यात व्यस्त होते. मी दारूची बाटली ऑर्डर केली आणि संपतचा रुमाल जो त्याच्या खिशातून खाली पडला होता तो उचलला. दारूची बाटली घेतली. जाताना त्याच्या डोक्यावर हळूच हात फिरवला आणि काही केस जोरात उपटून काढले. तो शुद्धीत नसल्याने त्याला काहीच समजले नाही आणि मी तिथून सटकलो. त्या पौर्णिमेच्या रात्री सर्व सामग्रीसह मी आणि शारंगपाणी महाराजांकडे पोचलो. महाराजांनी तो फोटो, केस, रुमाल जमिनीवर मांडले. दुसऱ्या ठिकाणी 1 किलो भाताचा डोंगर बनवला. मग कोंबडीचा बळी देऊन त्यावर कोंबडीचं शीर ठेवलं आणि त्यावर दारूची बाटली ओतली. मग त्यांनी विशिष्ट मंत्र म्हणायला सुरुवात केली. 15-20 मिनिटात जोरदार वारा सुटला आणि 3 काळ्या आकृत्या त्या शेकोटीसमोर उभ्या राहिल्या. हळूहळू त्या आकृत्या गडद होऊन स्पष्ट दिसू लागल्या. त्यांचा चेहरा अत्यंत विद्रूप आणि भयानक होता. त्यांनी महाराजांना नमस्कार केला. महाराजांनी काही अगम्य भाषेत त्यांना काही संकेत दिले. 15-20 मिनिटात 1 किलो तांदूळ, कोंबडी, दारू सर्व नष्ट झालं आणि समोरचा फोटो जळाला. बाळा, काम झालं आहे. तू आता निश्चिंतपणे घरी जा. पुढील 15 दिवसात जसे चंद्र लोप पावत जाईल तसतसे संपतची जीवन ज्योत विजत जाईल आणि अमावस्येला त्याला शेवटचा झटका बसेल आणि संपत नरकात जाईल.
मी महाराजांना कृतज्ञतेने नमस्कार केला. त्यांनी माझ्या कपाळाला पुन्हा भस्म लावलं. महाराज, आपण माझ्यावर खूप कृपा केलीत. आपण मागाल ते मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन, मी म्हणालो. बाळा, मी लंगोटधारी अघोरी, मला काहीच नको. पण तुला द्यायचे असेलच तर तुझ्याकडील पैशांचा सदुपयोग करून मुलींना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक प्रशिक्षण केंद्र उघड, म्हणजे परत असे प्रकार होणार नाहीत. मुलींना स्वतःचे रक्षण करता आलेच पाहिजे. तू हे पवित्र कार्य कर, महाराज म्हणाले. मी तसे महाराजांना वचन दिले आणि त्यांना नमस्कार करून निघालो. शारंगपाणी ह्यांना पुलाजवळ आल्यावर नमस्कार केला आणि मला नवीन आयुष्य दिल्याबद्दल त्यांचे पुन्हा आभार मानून त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. शारंगपाणी माझे गुरु झाले. मी घरी आलो. जसजशी अमावस्या जवळ यायला लागली तसे आमदारांच्या घरात जेवणात किडे पडणे, कपड्यांना आग लागणे, वेळी अवेळी त्यांच्या कुत्र्यांचे रडणे असे प्रकार सुरू झाले. संपतची अवस्था बिकट व्हायला लागली आणि अमावस्येच्या रात्री कोपऱ्यात लपून बसलेला संपत त्या तीन काळ्या आकृत्यांचा भक्षक बनला आणि रक्ताच्या उलट्या होऊन गतप्राण झाला. त्या अमावस्येच्या रात्री मी दचकून जागा झालो आणि पाहतो तर माझ्या समोर वृंदा आणि ईश्वरी उभ्या असल्याचे मला जाणवले. शांत स्मित करत त्या जवळच असलेल्या श्रीकृष्ण भगवंताच्या मूर्तीच्या पायाशी विलीन झालेल्या मी पाहिल्या. त्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांना मुक्ती मिळाली, असे म्हणून बाबा सावंत बोलायचे थांबले. ही कथा ऐकून झाल्यावर मी अवाक झालो आणि मला कांबळे साहेब आणि फातिमाची केस आठवली. ह्या संपतनं फातिमा नावाच्या मुलीवर अत्याचार केले होते आणि त्या बिचाऱ्या मुलीने आत्महत्या केली होती. माझ्या आधी कांबळे नावाचे धडाडीचे IPS अधिकारी इथे होते. त्यांनी ह्या केसचा छडा लावायचा पूर्ण प्रयत्न केला, पण आमदार हा नीच वृत्तीचा होता. त्याने कांबळे ह्यांचा घात लावून काटा काढला आणि त्यानंतर मी इथे SP म्हणून रुजू झालो. संपत सारख्यांना शासन होणे गरजेचे होते. काही वेळ गेला. ना मी काही ऐकलं ना तुम्ही काही सांगितलं. तुम्ही आता जा आणि आपले ध्येय पूर्ण करा, मी त्यांना म्हणालो. शेवटी कायदा हा तारतम्य राखूनच वापरायचा होता. पुढे सावंत यांनी ईश्वरी आत्मसंरक्षण केंद्र सुरू केलं. इथे मुलींना स्वसंरक्षणाचे मोफत धडे दिले जातात. शारंगपाणी रविवारी इथे योग शिकवतात आणि आमदार त्यांना वेड लागल्याने वेड्यांच्या इस्पितळात भरती झाले आहेत.
श्री अघोरनाथ महाराज अजून सुद्धा त्या जंगलात ध्यान लावून बसले आहेत आणि तोंडाने म्हणत आहेत, जय महाकाल. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.